नमस्कार मित्रांनो, Knowledge first तुमचे खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीचा परिसराभ्यास दोन या विषयाचा बारावा पाठ पुरंदरचा वेढा व तह या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. एक, त्यावेळची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ म्हणजे टिंबटिंब. पुणे, सुरत, दिल्ली. उत्तर, त्यावेळची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ म्हणजे सुरत. दोन, पुरंदरचा किल्लेदार टिंबटिंब मोठा जिद्दीचा वीर होता. बाजीप्रभू, तानाजी, मुरारबाजी. उत्तर, पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी मोठा जिद्दीचा वीर होता. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, शिवरायांनी सुरत शहरावर छापा का घातला? उत्तर, औरंगजेब बादशहाच्या फौजा महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या, म्हणून बादशहावर जबर वचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला. दोन, दिलेर खानाने पुरंदरला वेढा का दिला? उत्तर, पुरंदरसारखा प्रचंड व बळकट किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड होऊ शकणार नाही हे जाणून दिलेर खानाने पुरंदरला वेढा दिला. तीन, मुघलांशी तह करण्याचे शिवरायांनी का ठरवले? उत्तर, मुघलांच्या सामर्थ्यापुढे शक्ती चालेना आणि युक्तीही उपयोगी पडेना, तेव्हा काही काळ माघार घेणेच योग्य असा विचार करून शिवरायांनी मुघलांशी तह करण्याचे ठरवले. चार, पुरंदरच्या तहात शिवरायांनी मुघलांना कोणता मुलूख देण्याचे कबूल केले? उत्तर, पुरंदरच्या तहात शिवरायांनी तेवीस किल्ले व त्याखालचा चार लक्ष होनांचा मुलूख मुघलांना देण्याचे कबूल केले. प्रश्न तिसरा, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. एक, मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेर खान त्याला काय म्हणाला? उत्तर, मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेर खान त्याला म्हणाला, मुरारबाजी, तुझ्यासारखा समशेर बहाद्दर मी आजवर पाहिला नाही. तू आमच्या बाजूला ये, कौल घे, बादशहा तुला सरदार करतील, जहागीर देतील, बक्षीस देतील. दोन, मुरारबाजीने दिलेर खानास कोणते उत्तर दिले? उत्तर, बादशहाच्या बाजूला ये असे दिलेर खानाने सांगताच मुरारबाजीने चवताळून दिलेर खानाला उत्तर दिले, अरे आम्ही शिवाजी महाराजांची माणसे, तुझा कौल घेतो की काय? आम्हाला काय कमी आहे? तुझ्या बादशहाची जहागीर हवी कोणाला? प्रश्न चौथा, पाठात आलेल्या नावांच्या अक्षरावरून शब्द पूर्ण करा.
एक औ, उत्तर औरंगजेब. दोन पु, उत्तर पुरंदर. तीन मु, उत्तर मुरारबाजी. चार ज, उत्तर जयसिंग. पाच दी, उत्तर दिलेर खान. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.